हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पुंडलिक हरी विठ्ठल श्री
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज भगवान बाबा वामन भाऊ महाराज श्री स्वामी समर्थ महाराज अवधूत चिंतन
महाराज की जय. महाराज की जय. की जय. महाराज की जय. समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त.
तैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेढीजे, तैसे देहांतराते स्वीकारीजे चैतन्य नाते. आदरणीय ठकोबाई अजिनाथ फुंदे या मातेच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आदरणीय Sachin Funde, त्याचप्रमाणे सचिनच्या धर्मपत्नी
सतुबाई सतुबाई
सतुबाई, त्यात त्यांना दोन मुलं आहेत,
गहिनीनाथ, सृष्टी
एक गहिनीनाथ आणि एक कन्या आहे ती सृष्टी. या सर्वांनी मिळून आपल्या आईचं पुण्यस्मरण व्हावं या निमित्ताने हे प्रयोजन ठेवलेलं आहे. पाहायला जर गेलं तर ठकूबाई ही अतिशय गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेली माऊली होती. तिला एक मुलगा, तो म्हणजे सचिन. बारडगाव सुद्रिक येथे त्या मातेने आपलं पूर्ण जीवन एका रंजले गांजले त्यास म्हणी जो आपुले तो साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, अशाप्रमाणे ती आपली मातोश्री जीवन जगली. पण भगवंताच्या शक्तीपुढे आपण सामान्य जीव काय करू शकतो? एक दिवस प्रत्येकाला जायचं असतं. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू निश्चित आहे, ही ठरलेली गोष्ट. सचिनला वाटलं माझ्या आईचं पुण्यतिथी व्हावी म्हणून आपले छोटंसं प्रवचन व्हावं अशी सचिनची इच्छा आहे. म्हणून त्या सचिनच्या वाक्याला मान देऊन आजची आपली ही छोटीशी प्रवचनरूपी सेवा, त्या सेवेकरता ओवी घेतली ही ज्ञानोबरायांची आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, ज्या नियमाप्रमाणे आपण जुने झालेले वस्त्र टाकून देतो आणि नवीन वस्त्र प्रदान करतो, तद्वत त्या नियमाप्रमाणे आपण आपलं जुने झालेलं शरीर टाकून देतो आणि नवीन शरीरामध्ये प्रवेश करत असतो. ज्ञानोबाराय भविष्याद्वारा तुम्हाला प्रतिपाद्य करतात. माऊली कोण आहेत? महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. विष्णूचा अवतार म्हणजे ज्ञानेश्वर महाराज आहेत. निवृत्तीनाथ कोण आहेत? सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार. प्रत्यक्ष भगवान शंकराचा अवतार म्हणजे निवृत्तीनाथ आहेत. सोपान कोण आहेत? ब्रह्म सोपान तो झाला, भक्त आनंद वर्तला.
ए असं करू का महाराजांचं डायरेक्ट लाईव्ह कीर्तन कर चालू ठेवू, मग दुसऱ्याला
आदिशक मुक्ताबाई कोण आहे? आदिशक्ती मुक्ताबाई, ताशी जनी लागे पायी.
आदिशक्ती मुक्ताबाई दाशी जनी लागे पायी. हे चौघेही भावंड तुमच्या माझ्या उद्धाराकरता मृत्यू लोकामध्ये आले. अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीवा. अनेकांचा उद्धार करण्याकरता हे संत महात्मे आले. नामदेव महाराज आले, जनाबाई आल्या, एकनाथ महाराज आले, तुकोबाराय आले, निळोबाराय आले, त्याचप्रमाणे भगवान बाबा आले, त्याचप्रमाणे वामन भाऊ आले, श्रीपाद बाबा आले, रामदास बाबा आले. हे संत सर्व संत महात्मे कशा करता येथे आले? जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देहकष्टविती परोपकारी. याकरता हे संत महात्मे या मृत्यू लोकामध्ये आलेले आहेत.
किती लावा खिशाला.
म्हणून देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा.
लगेच आणतो मी.
संत आणि देव वेगळे नसतात, संत आणि देव एकच असतात. संत महात्मे तुम्हा आम्हाला शिक्षण देतात. ज्या न्यायाप्रमाणे एखाद्या मुलाला विद्यार्थी शिक्षण देतात, त्याचप्रमाणे गुरुजन वर्ग शिक्षण देतात बालकांना, तसे संत महात्मे आपल्याला शिक्षण देतात.
शॉर्टकटमध्ये कीर्तन करावं लागणार मला. थोडं कोणाला ऐकायला वेळ नसतो. एका गाण्यात जर सांगा ना.
बालकाचे चाली माता जालुनी पाऊल घाली.
माळकरी लोक ऐकतात. आपल्यासारख्या बावळ्या नाहीत ऐकत बिना माळीचे.
सर्वांनाच आई शिक्षण देते, शिक्षकाला शिक्षिका आई देते.
जी लोक माळकरी आहेत ते मात्र
आईचं अंतःकरण जे आहे ते प्रेमळ अंतःकरण असतं.
त्यांना आवड असते.
तुकोबाराय म्हणतात लेकोराचे हित वाहे माऊली चित्त.
भागवत कथा येते ते काय मोकार येतात काय?
तशी ही सचिनची आई अतिशय गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेली माऊली, प्रामाणिकपणे जीवन जगली.
ऐकतात लोक, ऐकायला लावून शिकत आणि देतात काम करून.
एकादशीचं व्रत केलं. एकादशी आली की ते आम्हाला सांगायची, महाराज आता एकादशी जवळ आलेली आहे.
महत्वाचं आहे हा.
शेवटच्या श्वासापर्यंत सचिनच्या आईने एकादशी व्रत केलं
तुम्ही म्हणता शॉर्टकट, कसं शॉर्टकट करायचं? पुढं पुढं बोलणं महत्वाचं आहे.
हम्म.
आणि गळ्यामध्ये तुळशी माळा होती. भगवंताचं नामस्मरण करायची, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जप करायची आणि आलेल्या लोकांना आपली जीवन जगत जगत सर्वांवरती प्रेम करायची. अशी ही भोळी सचिनची आई मातोश्री आज जाऊन तिला जाऊन तीन वर्षे पूर्ण झाले. हे तिसऱ्या क्रमांकाचं पुण्यस्मरण आहे.
चांगली माणसं जी असतात, चांगल्या माणसाच्या जाण्याने अनेक हा दुःख होत असते आणि चांगली माणसं जी आहेत ही सहज जातात आणि पाठीमागे कीर्ती राहते. तुका म्हणे का मरणाची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. ही छोटंसं प्रवचन सचिननी व त्यांची धर्मपत्नी, त्यांची मुलं या सर्वांनी ठेवलेलं आहे. म्हणून मी आता या मातोश्रीच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या सचिनच्या कुटुंबावरती तुझा आशीर्वाद राहू दे आणि या मातेचं भगवंताने या मातेला तिच्या पायाजवळ जागा द्यावी आणि तिचं जी जीवन आहे पुढील प्रवास तिचा सुखाचा करावा. नवे नवे याच कुळामध्ये पुन्हा त्या मातेला जन्माला घालावं अशा स्वरूपाची प्रार्थना करतो भगवंताच्या चरणी. आणि या ठिकाणी आपले छोटंसं प्रवचन सचिनच्या मातेच्या चरणी, त्या आईच्या चरणी या ठिकाणी ठेवतो. तुकोबाराय म्हणतात, लेकोराची हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, मोठी भार वाहे त्याचे सर्व सोयीस आहे, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. ओके.